श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी गुरुपौर्णिमा किती महत्त्वाची आहे मला सांगण्याची गरज नाही. त्याच निमित्ताने आपण अनेक सेवा करतो. या सेवेबरोबर गुरुचरित्र पारायण करण्यासाठी अनेकाची इच्छा असते. 7 दिवसाचं पारायण करण्यासाठी अनेकाच्या मनात खूप प्रश्न आहे की हे पारायण कसं करायचं, गुरुपौर्णिमेनिमित्त आपण पारायण कसं करायचं, किती दिवस करायचं, त्याच विषयी हा व्हिडिओ आहे. तो तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर गुरुपौर्णिमा विशेष पारायण करताना आपल्याला ते 4 जुलै ते 10 जुलैच्या दरम्यान करायचं आहे, 7 दिवसाचं पारायण. आता पारायण करताना खूप प्रश्न आहेत, पारायण कसे करायचे, काय आहे, नियम काय आहे, अटी काय आहे, ह्या सर्वांचे प्रश्नांची उत्तरं मी ह्या तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, गुरुचरित्र ग्रंथाला 5वा वेद मानला गेला आहे. जेव्हा अनेक प्रश्न, अनेक समस्या आपल्या असतात, कुठलेच मार्ग दिसत नाही, काहीही सेवा केली तरी आपले मार्ग सुटत नाही, तेव्हा गुरुचरित्र पारायण हा एकमेव मार्ग असतो ज्याच्यातून भरपूर भक्तांना खूप अनुभव आलेला आहे आणि त्यांचे खूप इच्छा पूर्ण झालेल्या आहे, अनेक कठीण समस्या त्यांच्या सुटलेल्या आहे. गुरुचरित्र हा एकमेव ग्रंथ आहे जो आपल्याला अनेक समस्यापासून अनेक आपले प्रश्न सोडवतो, कितीही अशक्यही गोष्ट असली ते शक्य करून घेतो. तर गुरुचरित्राचे पारायण करताना काही नियम आहे जे आपले काटेकोरपणे पालन केल्या गेल्या पाहिजे. कारण आपण कुठलीही सेवा करतो, कुठलंही पारायण करतो, तर तुम्ही ज्या पद्धतीने जेवढं काटेकोर पालन कराल तेवढा तुम्हाला त्या सेवेचे फळ खूप छान मिळते. तर आता गुरुचरित्र पारायण करताना नेमक्या अटी काय आहे, नियम काय आहे, तर गुरुचरित्राचे वाचन करण्यासाठी असं पुरुषांनीच केलं पाहिजे किंवा स्त्रियांनीच केलं पाहिजे असं काही नाही. पुरुष किंवा स्त्री दोन्ही हे वाचन करू शकतात, त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची अट नाही आहे. आता स्वामी केंद्रात करायचं, मठात करायचं की घरी करायचं, तेव्हा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्ही स्वामी केंद्रात करा, मठात करा किंवा घरी करा. आता ज्यांना शक्य नाही आहे रोज केंद्रात जाऊन वाचन करणे किंवा मठात जाणे, तर त्यांनी घरी करा. घरी तुम्ही व्यवस्थित त्याची पूजेची मांडणी करा. मांडणीसाठी काही असं कठीण काही नाही आहे. तुमच्याकडे दत्त भगवानचा फोटो असणं किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे, किंवा स्वामींची असली तरीही चालेल. स्वामींची पण मूर्ती तुम्ही किंवा फोटो तुम्ही ठेवू शकता. दोनपैकी एक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. कलश मांडावा लागेल, दिवा तेवत ठेवावा लागेल 7ही दिवस तुम्हाला. आणि आपलं दिंडोरी प्रणित जे ग्रंथ आहे गुरुचरित्राचा, तो तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जा, तिथे तुम्हाला आरामात हा ग्रंथ मिळून जाईल. नसेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. आता पारायणची वेळ काय असावी, तर बघा, सकाळी 3 ते रात्री 4 पर्यंत तुम्ही कधीही पारायण करू शकता. याच्यासाठी वेळेचं असं काही बंधन नाही, फक्त सकाळी 3 ते 4 पर्यंत, 4च्या नंतर तुम्ही पारायण करू नका. आणि मध्ये 12 ते 12:30 जो वेळ आहे त्यामध्ये तुम्हाला हे पारायण करणं टाळायचं आहे. म्हणजे तुम्ही आता बसलेले आहात सकाळी बसले आहात तर तुम्ही असा एक वेळ ठेवा की जेणेकरून तुमचं समाप्ती जी आहे म्हणजे पारायण जे संपेल ना ते 12च्या पहिले संपायला पाहिजे. की तुम्ही आता 11ला बसले आणि नेमकं तुमचं 12 सव्वा बाराला पारायण संपत आहे तर ते नको. त्याचं कारण एक आहे की 12 ते 12:30 हा दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे, त्याच्यामुळे आपण 12 ते 12:30 हा वेळ टाळतो. त्याच्यानंतर तुम्ही 12 12:30 नंतर बसा, 1ला जरी तुम्ही बसले तरी 3पर्यंत तुमचं आरामात पारायण होऊन जाईल, 4पर्यंत तुम्ही पारायण करू शकता. आणि तुमचा जो दैनंदिन जो अध्यायाची क्रम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त 2 तास लागतात पारायणाला रोज, किंवा जास्तीत जास्त 2 तास, त्याच्यापेक्षा पहिलेच होऊन जाते, पण कुठले अध्याय मोठे असतील काही असतील तर जास्तीत जास्त 2 तासाचा वेळ असतो. तर त्यानुसार तुम्ही तुमचं नियोजन करा पारायणाचं की तुम्हाला कसं वेळ साधता येईल त्यानुसार तुम्ही करा. त्यानंतर गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी म्हणजे आता तुम्ही 4 तारखेला 4 जुलैला वाचन सुरू करणार आहे, तर तुम्हाला 3 तारखेला एक दिवस अगोदरच 4 श्वान आणि 1 गाय यांना पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तुम्ही 5 पोळ्या करायच्या आहे, त्याच्यामध्ये 4 कुत्र्यांना तुम्ही खाऊ घालायचे आहे, एक एक पोळी आणि 1 गाय, असं तुम्ही 5 पोळ्याचा नैवेद्य घेऊन जायचं आणि ते पारायणाच्या पहिल्या दिवशी तुम्ही त्यांना खाऊ घालायचं आहे. मग त्यानंतर 7 दिवस जे तुम्ही ग्रंथ वाचन करणार आहे तर तुमच्या पहिल्या दिवसापासून ते 7 दिवसापर्यंत तुम्ही ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. या दिवसामध्ये तुम्ही बेडवर झोपायचं नाही आहे. त्यानंतर खाली चटई किंवा सतरंजी टाकून तुम्हाला झोपायचं आहे, बेडवर किंवा गादीवर झोपू नये. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. काळे वस्त्र परिधान करायचे नाही आहे आपल्याला. आपण ग्रंथ वाचनाला जात आहे असं नाही, तुम्ही 7 दिवस काळा वस्त्र अवॉइड करायचं आहे, कारण तुम्ही पारायणाच्याच काळात आहात, त्याच्यामुळे 7 दिवस तुम्ही काळे वस्त्र घालायचे नाही आहे, ते अवॉइड करायचे आहे. आणि मला नाही वाटत की काळे वस्त्र न घातल्याने इतका काही फरक आपल्यावर पडेल. 7 दिवस नका घालू, त्याच्यानंतर तुम्ही घालू शकता. त्यानंतर गर्भवती खूप महिला आहे ज्यांच्या मनात प्रश्न आहे की आम्हाला खूप इच्छा आहे पारायण करायची, तर तुम्ही पारायण करू शकता, याला काही बंधन नाही आहे. पण मी असं सजेस्ट करेल की 7 महिन्याच्या वरच्या ज्या म्हणजे 7वा महिना ज्यांना सुरू आहे त्या महिलांनी पारायण टाळावे, कारण पारायणाला 2 तास लागतात आणि ते तुमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून कंटिन्यू बसणं योग्य नाही आहे. आणि जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा आपल्याला मांडी घालून वगैरे असं व्यवस्थित बसावं लागतं, तर तुम्ही ते टाळा. त्या व्यतिरिक्त तुम्ही 11 माळी जप करा, रोज स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करा किंवा 3 अध्याय रोज वाचा, जसं तुम्हाला कन्व्हिनियंट वाटेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. दुसऱ्या सेवा पण तुम्ही करू शकता गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने. तर पारायण काळात आपल्याला निंदा ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. तर त्या आपण जेवढं आपल्याला चांगलं बोलता येईल, जेवढं काही सेवा करता येईल, पारायण गुरुचरित्र पारायण सोडून पण खूप सेवा असतात ज्या आपण ह्या पारायण काळात करू शकतो, त्या तुम्ही करू शकता. आणि आता याच्यामध्ये खूप प्रश्न असतात की गुरुचरित्र पारायण सुरू आहे त्यावेळेस काय खावे काय नाही खाऊ, खूप खूप मोठा प्रश्न असतो सगळ्यांना. तर बघा आता तुम्ही नोट करायचं असेल तर तुम्ही नोट पण करू शकता किंवा मी तुम्हाला सांगते तशाप्रमाणे तुम्ही काय खायचं काय नाही खायचं हे तुम्ही ऐकून घ्या. जसं आता एक धान्य आहे, गहूच खायचे आहे. आता तुम्ही आज गहू खाल्ले, उद्या ज्वारी खाताय, भात तर चालतच नाही, तांदूळ आपल्याला वर्ज्य आहे, तांदूळ आणि डाळ याच्यामध्ये. तर तुम्हाला एक धान्य खायचे, एक गव्हाची पोळी खाताय तर सकाळी पण गव्हाची पोळी, संध्याकाळी पण गव्हाची पोळीच खायची आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये भाकरी वगैरे असा प्रकार नाही खायचा, एकच धान्य खायचं आहे. तो 7ही दिवस तुम्हाला एकच धान्य, एकच गव्हाची चपाती खा. त्यानंतर पालेभाजीमध्ये तुम्ही भाज्यामध्ये तुम्ही काय खाऊ शकता, पालेभाज्या कुठल्या कुठल्या खाऊ शकता, तर यामध्ये तुम्ही लाल माठ खाऊ शकता, हिरवी माठ खाऊ शकता, राजगिरा खाऊ शकता, पालक खाऊ शकता, करडई खाऊ शकता, कोथिंबीर खाऊ शकता, कढीपत्ता खाऊ शकता. आता भाज्यामध्ये काय खातणार तुम्ही फळभाज्यामध्ये, तर बटाटा आहे, टोमॅटो आहे, फ्लावर आहे, कोबी आहे, गिलके आहे, ढोबळी मिरची आहे, हिरवी मिरची आहे, लाल मिरची आहे, तोंडले आहे, गाजर आहे, सुरण आहे, रताळे, या सर्व भाज्या तुम्ही खाऊ शकता. फळांमध्ये तुम्ही सर्व फळे खाऊ शकता, फक्त ज्या फळांमध्ये कडूपणा आहे ती फळे वर्ज्य करा. आणि तेल कुठलं वापरायचं, तर तेल तुम्ही सूर्यफूल किंवा करडईचं तेल वापरा, शेंगदाण्याचं सोयाबीन तेल वापरू नका. त्यानंतर मसाल्यामध्ये हळद, मिरची, जिरे खाऊ शकता तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. गरम मसाला तेवढा अवॉइड करायचा आहे तुम्हाला, गरम मसाला खायचा नाही. दूध, दही, ताक खाऊ शकता. पारायण काळात उपवास आला तुम्हाला तर तुम्ही उपवासाचे पदार्थ काय खायचे, तर तुम्ही उपवासाचे पदार्थ शिंगाडा पीठ खाऊ शकता, बटाटे खाऊ शकता, रताळे खाऊ शकता, साबुदाणा खाऊ शकता, राजगिरा खाऊ शकता. फक्त याच्यामध्ये एवढंच अवॉइड करायचं तुम्हाला की शेंगदाणा घालायचा नाही, शेंगदाणा याच्यामध्ये खायचा नाही आहे तुम्हाला. चहा कॉफी घेऊ शकता. आता तुम्हाला काय वर्ज्य करायचं आहे, तर द्विदल धान्य जे असतात ते नाही खायचे आहे, कडधान्य नाही खायचे, शेंगदाणा नाही खायचे, डाळीचे कुठलेच प्रकार तुम्हाला खायचे नाही आहे. गवार, वांगे, कारले, लाल वाल आहे, शेपू आहे, मेथी आहे, कांदापात आहे, लसूण आहे, कांदा आहे, मोहरी आहे, वरण भात सगळं वर्ज्य करायचं आहे. कांदा आणि लसूण तर चालतच नाही आपल्याला, 7ही दिवसामध्ये आपण खायचाच नाही आहे. तसेच पित्तकारक जे पदार्थ असतात ज्यांनी पित्त वाढते, जसं बाहेरचे पदार्थ आहे, मैदा आहे, हे खायचेच नाही. आणि आपल्याला तुम्हाला माहीत आहे बाहेरचं इवन कोणाच्या घरचं पण जेवण तुम्हाला जेवायचं नाही आहे. गुरुचरित्र पारायण तुम्ही करत आहे तर परान्न वर्ज्य आहे, तुम्ही ते खाऊ शकत नाही. आणि गुरुचरित्र आणि आता काय आहे की तुमचं हे सर्व झालं, खाण्याच्या झाल्या गोष्टी सगळ्या झाल्या, त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र वाचन करताना सेवा करायची. आता आपल्या असं अनेक वेळा होते की दिवसभरात आपल्याकडून नकळत कोणाचं मन दुखवलं जाते किंवा आपण गुरुचरित्र जेव्हा वाचतो तेव्हा एखादा शब्द किंवा उच्चार आपल्याकडून चुकीचा निघतो, काहीतरी असते. त्यासाठीच यामुळे रोज रात्री पारायण काळात आपल्याला शब्द उच्चार आहे चुकीचे झाले आहेत यास तो क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचन करायचं आहे. हे कंपल्सरी आहे. विष्णू सहस्रनाम स्तोत्र तुम्हाला रोज रात्री वाचन करायचं आहे. आता पारायण समाप्ती जेव्हा पारायण समाप्ती होते तेव्हा काय करायचे, तर पारायण समाप्तीच्या दिवशी तुम्हाला पारायण समाप्ती आहे ती 12च्या पहिलेच करायची आहे. दुपारचे 12च्या पहिले तुम्हाला पारायण समाप्ती करायची आहे. त्यासाठी एक पोथीसाठी नैवेद्य, दुसरा गाईसाठी, तिसरा नैवेद्य तुम्हाला देवासाठी दाखवायचा आहे. यामध्ये तुम्ही सर्व घेऊ शकता, वरण भात सगळं. याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा कांदा किंवा लसणाचं काही वर्ज्य नाही आहे. नैवेद्यासाठी घेवडा भाजी आहे, कांदा भजी आहे, गोड पदार्थ आहे, चपाती, पुरी, मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर सगळं करायचं आहे तुम्हाला नैवेद्यासाठी. देवांना कांदा लसूणचा नियम नाही आहे, त्यामुळे तुम्ही हे सगळं करून देवाला नैवेद्य करू शकता. देवाला नैवेद्य दाखवून तुम्हाला गणपती ची आरती, त्यानंतर देवीची आरती, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची आरती करायची आहे. आणि जी पारायण समाप्ती आहे तुमची, हे सर्व गोष्टी दुपारी 12च्या आधी होऊन झालेलं असलं पाहिजे. बस एवढेच नियम आहे, बाकी काही नाही आहे. आणि खरोखर गुरुचरित्र पारायणाचा अनुभव खूप चांगला आहे, तुम्ही एक वेळा करून बघा. ज्यांना केंद्रात जमत असेल सामूहिक पारायण करायला तर त्यांनी तर आवर्जून करावे, ज्यांना जमत नाही त्यांनी दुःख मानून घेऊ नये, त्यांनी घरीसुद्धा केलं तरी तुम्हाला फळ तेवढेच मिळेल. फक्त जे नियम आहे, अटी आहे त्याचे तुम्ही काटेकोरपणे पालन करा. आणि 7 दिवस असं काही विशेष नाही आहे कुठल्याही नियमाचं पालन करणं. आपण एक वेळा मनावर ठरवलं की मला हे करायचं आहे तर मी तुम्हाला सांगते स्वामी महाराज आपल्याला पूर्णतः साथ देतात आणि आपल्याकडून अतिशय नियमाने आणि अतिशय व्यवस्थितरित्या पारायण करून घेतात. आणि मी तुम्हाला सांगते, तुमचा कुठलाही प्रश्न असेल, कुठलाही म्हणजे अति अति न अशक्य, म्हणजे तुम्हाला स्वतः तरी वाटत असेल की हे शक्यच नाही, मी तुम्हाला सांगते हा गुरुचरित्र पारायण आणि तुमचा हा प्रश्न नक्की नक्की सुटेल. फक्त मनोभावे करा आणि व्यवस्थितरित्या करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.